नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मेगा भरती या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. इंग्लिशसोबत सोबतच आपण मॅथ पण कव्हर करणार आहे, म्हणजे जेणेकरून बाकी विद्यार्थ्यांना पण त्याचा फायदा होईल ज्यांचं मॅथ वीक आहे. तलाठीकरिता जेही काही मागच्या पाच वर्षातील जे बेस आहेत गणितातील, म्हणजेच कोणत्या बेसवर गणित विचारलेले आहेत, तर तेच आपण बघणार आहे. आणि आपल्या मॅथचं एक वैशिष्ट्य आहे की आपल्या मॅथमध्ये तुम्हाला without pen and paper math सोडवायचं आहे. मॅथ सर्वांना येते, माहिती आहे, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार आणि जे काही आपले दुसरे प्रॉब्लेम्स असतात, सरासरी, पर्सेंटेज, जे काही असतील मॅथमध्ये, ओव्हरऑल जो टॉपिक आहे तुमचा तो आपल्याला जास्तीत जास्त विदाऊट फॉर्म्युला, म्हणजेच तुम्हाला पण टेन्शन नको की हा फॉर्म्युला लक्षात ठेवा, तो फॉर्म्युला लक्षात ठेवा, सारा गोंधळ होऊन जाते आणि तुम्ही काय करता, रट्टा मारून जाता, बिलकुल फॉर्म्युला पाठ करता आणि तिथे एक्झाममध्ये थोडा प्रश्न जर गोंधळून विचारला तर आपला तिथेच गोंधळ होऊन जातो की आता हा प्रॉब्लेम सॉल्व्ह कसा करायचा आहे नेमका. तर एखाद्या ॲप्लिकेशनचा जो बेस आहे तोच पक्का असणं गरजेचं आहे, हे मला म्हणायचं आहे. तर मी तुम्हाला सांगणार आहे की विदाऊट फॉर्म्युला तुम्हाला ते गणित कसं करता येईल. ठीक आहे, तर चला सुरुवात करूया. आणि मला आणखी एक सांगायचं आहे, तर तुम्ही जो कालचा जो होमवर्कचा प्रश्न होता तर त्याची सर्वांनी ॲन्सर करेक्ट दिली आहे. ऑप्शन नंबर चार जो आहे आपला तो करेक्ट आहे, it is answer correct आहे. त्याचा फेमिनाइन वर्ड जो आहे आपल्याला तो सांगायचा होता. ठीक आहे, हां, तर मॅथचं पण आपण एक एक चॅप्टर वाईज घेणार आहे, म्हणजेच एका चॅप्टरमधील जेही काही प्रकार असतात गणिताचे तर ते तुमचे पूर्ण कन्सेप्ट क्लिअर झाले पाहिजेत. नाहीतर काय होते, आपण सर्व जर मिक्स घेतलं तर काय होईल, सर्व गोंधळ होईल, नेमका तुमचंही कन्सेप्ट क्लिअर होणार नाही. त्यामुळे आपण एक एक चॅप्टर घेऊन त्या चॅप्टरमध्ये किती प्रकार आहेत, किती प्रकारचे गणित येऊ शकतात हे बघू आपण. आता आजचा जो टॉपिक आहे तो आपला मेन म्हणजेच ॲव्हरेजवर राहणार आहे. ॲव्हरेज चॅप्टरपासून सुरुवात करू आपण आणि जेवढेही टॉपिक आहेत इम्पॉर्टंट ते सर्व घेऊ. ठीक आहे, तर बघा आपण काय करणार आहे, एक पहिलं गणित जे आहे मी तुम्हाला जे देत आहे आता ते गणित एकदम सोपं आहे, सर्वांना येते, सरासरी काढता सर्वांना येते. पण मला तुम्हाला सांगायचं आहे की फ्रॅक्शन ऑफ सेकंदमध्ये कसं करायचं आहे without using any pen and paper. एक्झाममध्ये तुम्हाला पेन अँड पेपर यूज करण्याची काहीही गरज भासणार नाही. ठीक आहे, बघा तर आता पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर हा आला.
आता किती संख्या आहेत या बघा, तर एकोणपन्नास, एकोणसाठ, चोपन्न, बासष्ट आणि शहात्तर यांची काय सरासरी काढायची सांगितली. आता तुम्हाला सरासरी काढता येते, सर्वांना माहिती आहे की सरासरी म्हणजे काय आणि सरासरी कशी काढायची आहे. ह्या ज्या सर्व संख्या आहेत यांना बेरीज करायची असते आणि त्यांच्या डिवाइडला ह्या जेवढ्या संख्या आहेत त्या संख्यांनी डिवाइड करायचं असते, म्हणजे जेणेकरून त्याचा ॲव्हरेज जो आहे, सरासरी जी आहे ती निघते. पण आपल्याला बिलकुल या मेथडनी जायचं नाही आहे, कारण की याला खूप टाईम लागतो. प्रत्येकाची टोटल करा, परत त्याला डिवाइड करा, ते आपल्याला करायचं नाही. ठीक आहे, तर नेमकं आपल्याला करायचं काय आहे मी सांगणार आहे. पहिले एक दोन दिवस तुम्हाला प्रॅक्टिस होईपर्यंत तुम्हाला पेन यूज करावं लागेल, पण जशी तुमची प्रॅक्टिस होईल, जसा तुमचा कन्सेप्ट क्लिअर होईल चांगली, तसे ॲटोमॅटिक तुम्हाला पेन आणि पेपर वापरण्याची गरज पडणार नाही. बघा तर आता कसं बघायचं. हां, तर हे गणित कोणत्या मेथडनी सॉल्व करायचं आहे ते बघा, एका डायग्रामद्वारे मी तुम्हाला थोडक्यात समजून सांगतो. त्या डायग्रामवरून तुम्हाला हे कळेल की आपण कोणत्या वेळेने जात आहे. ठीक आहे, बघा तर आता असं मानून घ्या की ह्या चार काळ्या आहेत किंवा दंडे आहेत. ठीक आहे, ह्या पण आपल्या पाच संख्या आहेत आणि ह्या पण आपल्या पाच काळ्या आहेत. ठीक आहे, आता यातल्या काळ्या काही उंच आहेत, काही लहान आहे. ठीक आहे, हे तर दिसतच असेल तुम्हाला. तर मी जर म्हटलं की आता या काळ्यांना सर्वांना एकसारखं करायचं आहे, आपल्याला काय करायचं आहे, समान करायचं आहे की जेणेकरून सर्व काळ्या एकसारख्या होतील. आपला टॉपिक काय आहे, ॲव्हरेज. काय सांगितले आहे ते, या संख्यांचा ॲव्हरेज काढायचा, म्हणजेच काय काढायचं आहे, सर्व ज्या संख्या आहेत त्यांचा सरासरी. असं मानून घेऊ की आपल्याला ह्या काड्या सर्व या लेवलनी आणायच्या आहेत. तर काय करावं लागेल तुम्हाला, ही काडी आणि ही काडी तोडावी लागेल, ती यामध्ये जोडावी लागेल. ठीक आहे, ह्या दोन्ही काड्या आपण तोडल्या इथून वरून, जेव्हा जेवढ्या उंच होत्या तेवढ्या इकडे ॲड केल्या. काय झालं, झालं ना समान, बराबर. हे काय झालं, पाचही काड्या समान झाल्या. तर आपलं ॲप्लिकेशन काय करते, याच बेसवर आहे, कुठलाही फॉर्म्युला लावायची गरज नाही किंवा ॲडिशन करा वगैरे वगैरे करायचं गरज नाही. बघा तर आता कसं करायचं आहे आपल्याला. ठीक आहे, डायग्रामद्वारे तुम्हाला समजलं असेल की काय केलं आपण.
आता तुम्हाला संख्या समजायला पाहिजेत. या संख्या बघितल्यानंतर आपल्याला एक मधातली संख्या अशी घ्यायची आहे की ती बेस मानून घेऊ आपण त्याला, म्हणजे याला यामध्ये साठ ही संख्या आपण बेस मानू. ठीक आहे, साठ बेस मानल्यानंतर साठच्या वरती म्हणजेच काय, ही काळी काय आहे, वरती आहे. किती वर किती वरती आहे, किती उंच आहे, तर ती दोन न उंच आहे. आणि ही किती न उंच आहे, ही सोळा न उंच आहे. मी तुम्हाला हे समजून सांगण्याकरिता करत आहे, नाही एवढं लिहायची आणि एवढं करायची गरजच नाही. ठीक आहे, आता साठच्या हे काडी किती लहान आहे, म्हणजेच किती सहाने लहान आहे. हे किती आहे, एकने आहे. हे किती आहे, अकराने आहे. ठीक आहे, एवढं आलं असेल लक्षात. तर आता आपल्याला काय करायचं आहे की हे जे सोळा आहेत यातले जे सहा आहेत हे काय आहेत, हे लहान काळ्या आहेत. ह्या काय आहेत, मोठ्या काळ्या आहेत. आपल्याला काय करायचं आहे, समान करायचं आहे. म्हणजेच हे सहा जे आहेत हे सहा काय आहे, कटले. त्यानंतर इथे सहा कटल्यानंतर किती राहिले होते, दहा. तर हे दहा या दहामधून कट झाले. इथे किती राहिला, मायनस एक, मायनस एक, मायनस एक, हे दोन जे आहेत हे कटले. ॲव्हरेज काय आहे आपला, झाल्या सर्व काळ्या समान, किती आला, साठ ॲव्हरेज आहे काय आन्सरमध्ये आपला. बघा तुमच्या स्क्रीनवर ऑप्शन नंबर एक जो आहे तो करेक्ट आहे, साठ. ठीक आहे, आता हेच गणित हे न लिहिता कसं करता येईल बघा. तुम्हाला डायरेक्ट हे समजवण्याकरिता लिहिलं, जेही नवीन विद्यार्थी असतील त्यांनाही समजलं पाहिजे कसं केलं. ठीक आहे, हे किती आहेत, शहात्तर. साठच्या वर सोळा आहेत. हे किती आहेत, साठच्या वर दोन आहेत. आता यातले हे जे सहा आहेत ते उचलून इथे जर आणले तर चोपन्न प्लस सहा किती होतील, हे साठ होतील. म्हणजेच हे काय झालं, हे कटले, म्हणजेच कटले म्हणजेच हे साठ झाले. म्हणजेच ही काळी काय आहे, ही बरोबर झाली, साठच्या लेवलनं आली. आता यातले दोन जे आहेत ते काढायचे, यामध्ये एक द्यायचा, म्हणजेच हे किती झाले, साठ झाले. हे किती झाले, पन्नास झाले. ठीक आहे, हे किती झाले ते साठ आणि हे किती झाले पन्नास. आता यामध्ये आपल्याला साठ करायसाठी किती पाहिजेत, दहा पाहिजेत. तर ते दहा आपले इथे बाकी राहिले होते सत्तरमध्ये, तर ते सत्तरमधले दहा इकडे आणल्यानंतर हे किती झाले साठ, हे किती झाले साठ. ओव्हरऑल काय झाला, ॲव्हरेज साठ निघाला. ठीक आहे, कन्सेप्ट आली असेल लक्षात. हे झालं बेसिक मेथड. आता यानंतर आपण याची जी लेवल आहे ती थोडी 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 हाय करत घेऊ, म्हणजे जेणेकरून एक्झाममध्ये कुठलाही प्रश्न आला तर तो तुम्हाला टॅकल करता आला पाहिजे. ठीक आहे, ओव्हरऑल कन्सेप्ट लक्षात आली असेल तर लाईक करा पटापट. हां, तर नेक्स्ट प्रॉब्लेम बघा तुमच्या स्क्रीनवर जो आहे. दहा विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी दहा वर्ष आहे. त्यापैकी आठ वर्षाचा एक विद्यार्थी कमी केला व दुसरा एक विद्यार्थी नवीन आला असता त्यांचे वयाची सरासरी अकरा वर्षे होती. तर आलेल्या नवीन विद्यार्थ्याचे वय काय? आता हे कन्सेप्ट नवीन आहे थोडी, यातलाच भाग आहे सरासरीमधला, वयांची सरासरी काढणे. आता ही कशी आपल्याला विदाऊट पेन अँड पेपर कशी काढता येते ते बघू आपण आता. ठीक आहे, काय करायचं आधी पहिले प्रॉब्लेम समजून घ्यायचा की नेमकं म्हणणं काय आहे त्याचं, त्यानंतर प्रॉब्लेमला सोडवायचं. ठीक आहे, बघा तर मी आधी तुम्हाला बोर्डवर समजून सांगेल, त्यानंतर तुम्ही स्वतःच without pen and paper solve कराल. ठीक आहे, चंद्रपूर दोन हजार तेराचाच प्रश्न आहे, एक्झामचाच प्रश्न एक्झामचाच प्रश्न आहे. दहा विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी दहा वर्ष आहे, त्यापैकी आठ वर्षाचा एक विद्यार्थी कमी केला. आधी काय बघायचं आहे की कमी कोणता केला, आठ वर्षावाला एक विद्यार्थी कमी केला. ठीक आहे, एक विद्यार्थी कमी केला, त्या ठिकाणी दुसरा विद्यार्थी ॲड केला, तर त्यांची वयाची जी सरासरी आधी जी होती दहा विद्यार्थ्यांची दहा वर्ष, दहा विद्यार्थ्यांची दहा वर्षांची जी ॲव्हरेज सरासरी होती त्यामध्ये एक इन्क्लूड झाला, म्हणजेच ॲव्हरेज एकनी वाढला. किती झाला ॲव्हरेज आता, तर अकरा झाला. जो एक विद्यार्थी रिमूव्ह केला आणि दुसरा आला त्या ठिकाणी, तर आपल्याला कळायचं काय आहे नेमकं की नवीन जो आला विद्यार्थी त्याचं वय काढायचं आहे. ठीक आहे, तर प्रॉब्लेम आधी लक्षात घेऊन घ्यायचा की रिमूव्ह कुठला केला आहे, तर जो रिमूव्ह केला त्याचं वय घ्यायचं. ठीक आहे, आता ॲव्हरेज वाढला कितीने, आधी दहा होता, एक नवीन विद्यार्थी आल्यामुळे ॲव्हरेज एकनी वाढला, एकनी वाढला म्हणजेच दहा विद्यार्थ्यांवर एकनी वाढला, तर किती झाले दहा. दहा विद्यार्थ्यांवर एकनी वाढला म्हणजेच किती झाले दहा, दहा एक दहा. आता तेथे जर दोन्ही वाढला असता तर दहा दोन्ही वीस, वीसनी दोन्ही वाढला असता तर वीस आला असता. ठीक आहे, हे लक्षात आलं का तुमचं? हे दहा कसे आले, तर दहा विद्यार्थ्यांचा ॲव्हरेज जो आहे एकनी वाढला, म्हणजेच आधी दहा होता तर नंतर अकरा झाला, तर एकनी वाढल्यास दहा आलं. आता हे दहा आणि ही आधीची आठ वर्ष, आठ वर्षावाला रिमूव्ह केला, त्या ठिकाणी नवीन आला, त्याचं वय काय आहे अठरा वर्ष. ते कसं काढलं आपण? ॲव्हरेज एकनी वाढला, हे दहा तिथले आणले आणि हे जे आठ आहेत जो रिमूव्ह केला त्याचे हे आठ. ठीक आहे, ही कन्सेप्ट आली असेल लक्षात. आता हीच विदाऊट पेन अँड पेपर कशी सोडवायची बघा. तर आता तुमच्यासमोर जो प्रॉब्लेम आहे तो बघा. दहा विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी दहा वर्षे आहे, बरोबर. म्हणजे हे लक्षात घ्यायचं, दहा विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी दहा वर्षे आहे, त्यापैकी आठ वर्षाचा एक विद्यार्थी रिमूव्ह केला म्हणजे आठ घेतले आपण. त्यानंतर एक विद्यार्थी दुसरा नवीन आला, त्याच्या वयाची सरासरी अकरा वर्षे आहे, म्हणजे इथे दहा वर्षे होती, इथे अकरा झाली, एक वर्ष वाढली. ते किती विद्यार्थ्यांवर? दहा विद्यार्थ्यांवर एक एक वर्षांनी वाढली, म्हणजे किती झाले? दहा. दहा आणि आठ अठरा. ऑप्शन नंबर तीन करेक्ट आहे. काही पडलं काम पेन आणि पेपरचं? काहीच नाही. असेच प्रॉब्लेम आपल्याला सॉल्व्ह करायचे आहेत एक्झाममध्ये. प्रॉब्लेम सर्वांना येतात, पण without pen and paper fraction of सेकंदमध्ये जो करेल तोच जिंकेल, म्हणजेच तोच चांगले मार्क्स मिळवू शकतो. कमी वेळात जास्त प्रश्न अटेम्प्ट जो करू शकतो तो जास्त मार्क्स घेऊ शकतो. म्हणजेच आपण सिक्युअर कट ऑफच्या पेक्षा जास्तीत जास्त मार्क घेण्याचा प्रयत्न करायचा. ठीक आहे, नेक्स्ट प्रॉब्लेम बघा तुमच्या स्क्रीनवर जो आहे, याच ॲप्लिकेशन बेसवर घेत आहे आपण, कारण की या ॲप्लिकेशनवर जास्तीत जास्त प्रश्न आलेले होते. एका वर्गात चोवीस विद्यार्थी असून त्यांचे सरासरी वय पंधरा वर्ष आहे. ठीक आहे, त्या वर्गातील शिक्षकांचे वयासह सरासरी काढल्यास सरासरी एक वर्षाने वाढते, तर शिक्षकांचे वय किती? आता हा प्रॉब्लेम लेंदी दिसत आहे आपल्याला, पण या प्रॉब्लेमसारखा सोपा प्रॉब्लेम नाही. बघा, विदाऊट पेन अँड पेपर तुम्ही कसं सॉल्व्ह कराल. ठीक आहे, आपला जास्तीत जास्त भर काय असणार आहे, without pen and paper solve करायचा आहे. डायरेक्ट तुम्ही कम्प्युटरच्या स्क्रीनवर तुम्हाला जसा ऑनलाईन प्रश्न दिसला तिथेच सॉल्व्ह करायचा, वाचता वाचताच सॉल्व्ह करायचा. काही पेनला हातही लावायचं काम नाही, पेपरला हातही लावायचं काम नाही. ठीक आहे, बघा एका वर्गात किती विद्यार्थी आहेत? चोवीस. त्यांची सरासरी वय किती आहे? पंधरा. ठीक आहे, त्या वर्गात शिक्षकांचे वयासह म्हणजेच शिक्षक काय झाला, ॲड झाला, म्हणजे आधी चोवीस विद्यार्थी आणि शिक्षक ॲड झाल्यानंतर किती झाले? पंचवीस. हां, तर आधीचे जे चोवीस विद्यार्थी आहेत त्यांची सरासरी किती होती? पंधरा वर्ष, आणि शिक्षक ॲड झाल्यानंतर किती झाली? एक एकनी ॲव्हरेज जो वाढला आहे पंचवीस विद्यार्थ्यांचा, म्हणजे चोवीस विद्यार्थी प्लस एक शिक्षक, पंचवीस जणांचा जो ॲव्हरेज एकनी वाढला आहे म्हणजेच किती किती वाढला आहे? पंचवीस. पंचवीस प्लस पंधरा किती झाले? चाळीस. ऑप्शन नंबर चार करेक्ट आहे. आला विदाऊट पेन अँड पेपर, कुठला यूज न करता. आता मी तुम्हाला ते बोर्डवर सांगणार आहे कसं केलं. ठीक आहे, बघा, चोवीस विद्यार्थी होते, त्यांची सरासरी किती होती? पंधरा वर्ष. तर ॲव्हरेज कितीने वाढला? एकने. म्हणजे किती वर्ष झाले? याला जर पंचवीस एक पंचवीस पंचवीस वर्ष, हे पंचवीस वर्ष आधीच्या पंधरामध्ये ॲड जर केले तर ॲन्सर किती आले? चाळीस. बघा कसं आलं तर. ठीक आहे, समजलं? नेक्स्ट प्रॉब्लेम बघा तुमच्या स्क्रीनवर. एका दुकानदाराची पहिल्या पाच दिवसांची सरासरी विक्री तीनशे वीस रुपये आहे व शेवटच्या दोन दिवसांची विक्री सरासरी पंच्याहत्तर रुपये आहे, तर त्यांची सात दिवसांची सरासरी विक्री किती? सिंपल आहे एकदम. बघा तर आता इथच्या इथे कसं सॉल्व करता येईल. तीनशे वीस गुणिला पाच हे बिलकुल नाही करायचं, कारण की यात खूप वेळ जातो तुमचा. कसं करायचं बघा, एकदा तुम्हाला प्रॅक्टिस झाली की ॲटोमॅटिक येईल. आधी काय करायचं, शून्य घ्यायचा नाही, काय घ्यायचं बत्तीस, बत्तीसमधला बत्तीसनं गुणायचं नाही. बत्तीसचा पाढा आपल्याला येत नसेल किंवा काही प्रयत्नही करायचा नाही पाठ करायचा किंवा यायचा, काही गरज नाही पाढा पाठ करायची. ठीक आहे, बत्तीसचा बत्तीसच्या वरचे जे दोन आहेत त्याचा गुणाकार नंतर करू, आधी तीसचा गुणाकार करायचा पाच सोबत. तीन पाची पंधरा म्हणजे किती झाले दीडशे. तीस गुणिला पाच जर केले तर दीडशे, आणि हे वरचे दोन पाच दोन्ही दहा म्हणजे किती झाले एकशे साठ. आता जो आपण शून्य आधी पकडला नव्हता तो त्याच्यावर जर दिला तर किती झाले सोळाशे. ठीक आहे, आणि जी शेवटची दोन दिवसांची विक्री सरासरी जी आहे ती पंच्याहत्तर, म्हणजेच किती येईल त्याचा ॲव्हरेज पंच्याहत्तर दोन्ही दीडशे, म्हणजे सोळाशेमध्ये जर दीडशे ॲड केले तर किती झाले साडेसतराशे. साडेसतराशे डिवाइड बाय सात, साडेसतराशे म्हणजे किती? आता साडेसतराशेचा जो शेवटचा जो एक शून्य आहे तो जर आपण सध्याचा बाजूला केला तर एकशे पंच्याहत्तर. एकशे पंच्याहत्तर काय आहे, ही टर्म्स जी आहे ती पंचवीसच्या टर्म्समधली आहे, म्हणजेच पंचवीसच्या पाड्यातली आहे. पंचवीसने त्याला आरामशीर भाग जातो. ठीक आहे, तर एकशे पंच्याहत्तरला आपल्याला कितीने भागायचं आहे सातने, तर पंचवीस साती किती होतात एकशे पंच्याहत्तर. ठीक आहे, तर जो आधीचा शून्य आहे तो जसा तसा ठेवून दिला तर किती होते ॲन्सर ॲव्हरेज त्याचा सात दिवसांचा एक नंबर अडीचशे. पंचवीसवर एक शून्य दिल्यानंतर अडीचशे. तर कसं केलं बघा आता, आता पाच दिवसांचा जो ॲव्हरेज आहे तो तीनशे वीस, गुणाकार मी सांगितलाच तुम्हाला कसा करायचा. ठीक आहे, त्यानंतर दोन दिवसांचा जो ॲव्हरेज आहे तो पंच्याहत्तर दुनी दीडशे, आणि याचा तर ॲव्हरेज सांगितलंच कसा काढायचा.
आधी पहिले तीसनी पाचले गुण पाचला गुणायचं, त्यानंतर हे दोन जे आहेत या दोन्ही त्याला गुणल्यानंतर हे शून्य जे आहे, म्हणजे ओव्हरऑल जर तुम्ही विचार केला तर ही जी मेथड जर तुम्ही अवलंबली अंकगणितामध्ये तर तुमचे याच प्रॉब्लेममध्ये म्हणजेच हाच टॉपिक सोडून बाकी टॉपिकमध्ये पण तुम्हाला हेल्प होईल. सिम्प्लिफिकेशन झाले, बेरीज वजाबाकी ह्या सर्व जे टॉपिक आहेत या टॉपिकमध्ये हेल्प होईल तुम्हाला जर तुम्ही अशा मेथडनी जर गणितं सॉल्व करत गेलात तर. ठीक आहे, टाईम पण कन्झ्युम होतो. किती झाले? सोळाशे प्लस दीडशे सतराशे पन्नास. हां, तर ओव्हरऑल जो आपला सात दिवसांचा जो ॲव्हरेज आलेला आहे तो किती आहे? दोनशे पन्नास, ऑप्शन नंबर एक. नेक्स्ट प्रॉब्लेम बघा तुमच्या स्क्रीनवर. सचिनच्या सलग चार डावातील धावा अनुक्रमे ऐंशी, नव्वद, शंभर व एम आहेत. जर त्या चार डावांची सरासरी धावसंख्या शंभर आहे तर त्याने पहिल्या डावापेक्षा शेवटच्या डावात किती अधिक काढल्या? त्याच्या ज्या धावा आहेत त्या काढायच्या आहेत आपल्याला. चार दिलेल्या आहेत, ऐंशी, नव्वद, शंभर. आता मी तुम्हाला सर्वात आधी जो प्रॉब्लेम शिकवला होता काळ्यांचा तर तोच येथे लावायचा आहे, तीच मेथड लावायची आहे. बघा तर आता त्यांनी काय केलं आहे, एका मॅचमधील जी धावसंख्या आहे ती दिलीच नाही, चारमधली सांगितली की शंभर ॲव्हरेज आहे, ठीक आहे, आणि वरती संख्या तीन दिलेली आहे. तर आपल्याला एक तर माहिती पडलं की त्यांचा ॲव्हरेज काय आहे, किती आहे, शंभर आहे. आता एवढंच माहिती करून घ्यायचं आहे की कोणती काडी लहान आहे, कोणती मोठी आहे आणि कोणती कोणाला जोडायची आहे. ठीक आहे, म्हणजेच म्हणायचा मतलब काय आहे तर ऐंशी आणि नव्वद हे काय आहे, शंभरपेक्षा लहान आहेत. तर ते कितीने लहान आहेत, ऐंशीमध्ये वीस टाकल्यास किती होतात शंभर, आणि नव्वदमध्ये दहा टाकल्यास किती होतात शंभर, किती झाले तीस. तीस जर आपण ॲड केले दुसऱ्या शेवटच्या धावांमध्ये तर आपलं काय जे आहे ते बॅलन्स होईल. ठीक आहे, म्हणजे जो ॲव्हरेज आहे तो बॅलन्स होईल. ठीक आहे, आता विचारलं काय, पहिल्या डावापेक्षा शेवटच्या डावात किती अधिक संख्या काढल्या. पहिल्या डावात किती काढल्या ऐंशी, शेवटच्या डावात किती काढल्या एकशे तीस, म्हणजे किती झाले, यांचा जो डिफरन्स आहे तो पन्नास. ऑप्शन नंबर एक जो आहे तो करेक्ट आहे. ठीक आहे, आता मी तुम्हाला हे सांगेल बोर्डवर कसं केलं. ठीक आहे, ऐंशी नव्वद शंभर, ह्या चार संख्या आहेत, ही संख्या दिलेली नाही, या संख्येचा ॲव्हरेज काढायचा आहे. टोटल ॲव्हरेज दिला आहे शंभर. आता तुम्ही जर हे फॉर्म्युला किंवा मेथड किंवा कशानंही करत बसले तर वेळ जातो, ठीक आहे. तर ते न करता आपल्याला काय करायचं आहे हे बघायचं आहे की यांचा बेस बेस तर आपल्याला दिलेलाच आहे, त्यामुळे बेस बघण्याची गरजच नाही. ॲव्हरेज किती सांगितलेला आहे की शंभर आहे, तर शंभर ॲव्हरेज एका संख्येचा आहे, पण ह्या दोन संख्या ज्या आहेत त्या कमी आहेत. हे या संख्येत किती मिळवले तर शंभर होतील वीस, या संख्येत दहा, किती झाले तीस. म्हणजेच ह्या दोन ज्या आहेत ह्या काड्या लहान आहेत, एक काडी समान आहे, आपल्याला चौथी जी काडी आहे ती काढायची आहे. म्हणजेच आपल्याला लेवल जर करायची असेल तर ही काडी उंच घ्यावी लागेल. म्हणजेच यांची समानता आणण्याकरिता ही काडी तोडून अर्धी अर्धी यामध्ये लावली तर त्यांचा ॲव्हरेज काय येईल, समान येईल. ठीक आहे, म्हणून काय केलं आपण, हे तीस जे आहेत या या संख्येमध्ये ॲड करून यांची ॲव्हरेज जो आहे तो, ही संख्या किती घेतली आहे एकशे तीस, शंभरमध्ये ॲड करून शंभरचा ॲव्हरेज आहेच, पण हे तीस जे आहे ते इकडे ॲड केले. ठीक आहे, नेक्स्ट प्रॉब्लेम बघा तुमच्या स्क्रीनवर. एका नावेत सरासरी बावीस किलोग्रॅम वजनाची पंचवीस मुले बसली आहेत. नावाड्यासह सर्वांचे वजन सरासरी वजन जे आहे ते चोवीस किलोग्रॅम झाले. म्हणजेच पंचवीस मुलांचे वजन किती आहे तर बावीस किलोग्रॅम. आणि जर नावाड्याच्या वजनासह जर त्यांचा जर ॲव्हरेज काढला तर तो किती आला आहे चोवीस. तर ॲव्हरेज वाढला कितीने, दोननी वाढला. आधी किती होता बावीस, झाला किती चोवीस. तर चोवीस कितीवर वाढला आहे, पंचवीस मुलांवर वाढला आहे. म्हणून पंचवीस दुनी पन्नास, आणि हे आधीचे जे आहेत चोवीस नावाड्याचे ते चोवीस त्यामध्ये जर ॲड केले पन्नासमध्ये तर किती झाले चौऱ्याहत्तर. ऑप्शन नंबर एक जो आहे तो तुमच्या स्क्रीनवर बघा करेक्ट आहे. ठीक आहे, ते कसं केलं आता बघा. बावीस किलोग्रॅम वजनाची पंचवीस मुले बसली आहेत, यामध्ये नावाड्याचं वजन कॅल्क्युलेट केलेलं नाही. नावाड्याचं वजन कॅल्क्युलेट केल्यानंतर ॲव्हरेज किती झाला आहे चोवीस के जी, चोवीस किलोग्रॅम सर्वांचा जो ॲव्हरेज आहे. आता वाढला कितीने, दोन के जी. दोन के जीने किती मुलांवर वाढला आहे, पंचवीस मुलांवर. मुलं किती आहेत आपल्याकडे हे लक्षात ठेवायचं. पंचवीस मुलांवर दोन के जी वाढला आहे, म्हणजेच किती झाला आहे पन्नास. आणि हे चोवीस आधीचे नावाड्याचे किती झाले चौऱ्याहत्तर. ठीक आहे. ओव्हरऑल ही कन्सेप्ट लाडीशील लक्षात तुमच्या कशी केली आहे आणि कसं सॉल्व करायचं आहे विदाऊट पेन अँड पेपर. ठीक आहे, कुठलंही सूत्र वापरायची गरज नाही, काहीच करायची गरज नाही. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल, मेथड आवडली असेल लाईक करा, म्हणजेच जेणेकरून मला समोरच्या चॅप्टरवरही असेच विदाऊट पेन अँड पेपर जे प्रॉब्लेम आहे ते तुम्हाला सांगता यावे. आणि तुम्हाला जर कुठल्या प्रॉब्लेममध्ये अडचण असेल, हा प्रॉब्लेम समजत नसेल किंवा काहीही प्रॉब्लेम असेल तर मला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता तो प्रॉब्लेम, म्हणजे जेणेकरून आपण येथे डायरेक्ट बोर्डवर तो प्रॉब्लेम तुमचा सॉल्व करू. ठीक आहे, माझा नंबर नसेल तर तो व्हॉट्सअप नंबर आहे स्क्रीनवर, त्या नंबरवरती पाठवून द्या. मला जेव्हाही वेळ मिळेल तेव्हा आपण तो प्रॉब्लेम घेऊ. ठीक आहे, चला तर बाय, भेटूया नेक्स्ट कन्सेप्टमध्ये.